मन नदीच्या पुलाजवळील खड्ड्यामुळे ऑटो रिक्षा पलटी, अपघातात चालकासह सहा महिला प्रवासी जखमी. बाळापूर शहरातील मन नदीच्या पुलाजवळील खड्ड्यांमुळे अखेर ऑटो रिक्षा पलटी होऊन या अपघातात ऑटो रिक्षा चालकासह सहा महिला प्रवासी जखमी झाल्याची घटना रविवारी तीस जून रोजी घडली. जखमी महिलांवर ग्रामीण रुग्णालयात बाळापूर येथे उपचार सुरू आहेत.
बाळापूर शहरातील मन नदीच्या पुलाजवळील खड्ड्यामुळे ऑटो रिक्षा क्रमांक एम एच तीस पी पाचशे सात हा ही रिक्षा पलटी होऊन या अपघातात ऑटो रिक्षा चालकासह सहा महिला प्रवासी जखमी झाले. यामध्ये कोणाचा हात फ्रॅक्चर, कोणाचे बोट तुटले तर कोणाला किरकोळ जखमा झाल्या. या जखमी महिला प्रवासी एका कार्यक्रमात स्वयंपाक करण्यासाठी गेल्या होत्या. त्या कार्यक्रम आटपून राम मंदिराकडून मन नदीच्या पुलावरून आखरेनगर अकोला नाका बाळापूरकडे चालल्या होत्या. या दरम्यान हा अपघात झाला. जखमींना ग्रामीण रुग्णालय बाळापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आले आहे. यापूर्वीही याच खड्ड्यामुळे बरेच दुचाकीस्वार पडून जखमी झाले आहेत. आता हाच खड्डा केंद्रबिंदू असल्यामुळे आजही क्षमतेपेक्षा जास्त अवैध प्रवासी घेऊन जाणारी ऑटो रिक्षा पलटी होऊन अपघात झाला. एकीकडे रस्त्यावर खड्डे, दुसरीकडे अवैध प्रवासी, याकडे पोलिसांचे दुर्लक्ष होत आहे. त्यामुळे शहरातील खड्डे दुरुस्तीचा प्रश्न कधी सुटणार असा सवाल नागरिकातून उपस्थित केला जातोय. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.